नमस्कार, MAJHA INDIA NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज गायक चंदन कांबळे यांच्या गीतांचा कार्यक्रम.
तुझी मोरणीची चाल, गुलाबी साडी आणि लाली लाली लाल, दिसते मी भारी सखे मोठू माझा का. थांबा. बघा, आता वेळ गुलाबी साडी घालायची नाही. आता वेळ जी आहे ती काय? जय लहूजी आमचा बेधडक असतो असतो. अरे जय लहूजी आमचा बेधडक असतो आणि पिवळा भंडारा आमचा पिवळा भडक असतो. एखाद्या माऊलीचा तोंडाचा पट्टा सुटला तर तो लांब सडक असतो. बघा, आमच्या माऊल्यांचं काम कसं आहे तुम्हाला माहित आहे. जय लहूजी आमचा बेधडक असतो, भंडारा आमचा पिवळा भडक असतो. एखाद्या माऊलीचा पट्टा सुटला तर तो लांब सडक असतो. अरे पुरुषांचंच काय घेऊन बसलात, पण आज आमच्या बायांचा सुद्धा आवाज कडक असतो.
आज सुद्धा आमच्या बायाचा आवाज कडक असतो.
अखिल मातंग संघ पिंपरी चिंचवड अध्यक्ष वामदेव रिटे आणि महिला अध्यक्ष मीनाताई उबाळे यादव खिल्लारे, बारामती तालुका विकास संघ यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. मनापासून आभार, धन्यवाद. आता गुलाबी साडी नको, गुलाबी साडी नाही. आता बायांनी काय केलं पाहिजे? ही जात कुठली आहे? ही मर्दाची जात आहे, मर्दाची. आता गुलाबी साडी घालायची, सेल्फी काढायची वेळ नाही. अरे ही मर्दाची जात, लहूचा हात, शूरवीराशी जुडलं नात.
मर्दाची जात वीराचा हात, शूरवीराची जुडलं नात, कमरला पदर खाऊन, कमरला पदर खाऊन कर ग तू धमाल, कमरला पदर खाऊन कर ग तू धमाल. कारण गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं नवरा तुझा तलवार तू बन ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन ग त्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल.
अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अरे गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं नवरा तुझा तलवार तू पण ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल,
नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल.
आज वेळ सेल्फी काढायची वेळ नाही. आज आज आपल्या बायकांवर जर अत्याचार होत असेल तर तू सेल्फी काढू नकोस. तू काय कर, अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं नवरा तुझा तलवार तर पण ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी
नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू बन त्याची ढाल.
कारण का दोन ठिगलाची साडी, दोन ठिगलाची आधी होती तुला साडी. आपल्या बायकांना काय होत, अखंड साडी नव्हती. दोन ठिगलाची तिला होती आधी साडी, पण माझी माऊली घाबरली नाही. हातात कोयता भाता मड बाहेर काढी, हातात कोयता भाता मड बाहेर काढी.
हातात कोयता होता पड बाहेर काढी.
मला काय सांगायचंय की अवलाद मर्दाची होती, हिच्या हातात कोयता होता, हिने कधी लाचारी पत्करली नाही. दोन ठिगलाची आधी होती तिला साडी, अगं दोन ठिगलाची तिला होती आधी साडी, पण हातात होता कोयता ती मडत बाहेर काढी. हातात होता कोयता
ती मडत बाहेर काढी. हातात होता वैसाखीची पडत बाहेर झाली.
महत्वाचं आहे का महत्वाचं आडाळे साहेब? महत्वाचं. ती शाळा जरी शिकली नाही पण इज्जत कधी इकली नाही. शाळा जरी शिकली नाही, इज्जत कधी इकली नाही. हीच तर खरी आमच्या जातीची कमाल. अरे हीच तर खरी आमच्या जातीची कमाल. कारण अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. अगं नवरा तुझा तलवार तू पण ग त्याची ढाल. गुलाबी साडी नको
पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू पटकन घाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू पटकन घाल.
ऑनलाईन बक्षीस सेंड केलं त्यांनी मला हजार रुपये ऑनलाईन बक्षीस सेंड केलं. काय बात आहे, काय बात आहे? माझा नातूच आहे, त्यांनी मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. आज याला माझा विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्याचा मुलगा माझा नातू, त्यांनी बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. अगं नवरा तुझा तलवार तू त्याची ढाल. गुलाबी साडी नको.
पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू पटकन घाल. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तू पटकन घाल.
पूर्वी दोन ठिकाणच्या साड्या होत्या पूर्वी, पण आता काय? आता अंबुजीनं शिकली बघा सुशिक्षित झाली. अंबुजीनं शिकली आता सुशिक्षित झाली. आणि बघा आता एकीच्या हसू आलंय घाली. बघा आता एकी.
गागा तुवाले घाली, गागा तुवाले घाली.
पूर्वी बायकांनी दोन ठिकाणच्या साड्या घातल्या, ती वेळ होती. आज वेळ बदलून गेली. आज काय परिस्थिती? अंबुजीनं शिकली आता सुशिक्षित झाली. आता शिक्षणाचा मार्ग आपल्याला मिळाला.
आणि आपण सुद्धा आता प्रगतीच्या मार्गावर चाललो आहोत. ही सगळी पुढे बसलेली सगळी ज्ञानवंत मंडळी आहेत. सर्वांनी एक मोठं विश्व निर्माण केल्यासारखं केलेलं आहे. आपल्या समाजामध्ये खूप मोठं उंचाचे स्थान मिळालंय, कारण का त्याचं कारणच शिक्षण आहे आणि शिक्षणामुळं आपली प्रगती होत चालली. म्हणून सांगायचंय की अंबुजीनं शिकली आता सुशिक्षित झाली, बघा आता एकेकीच्या हसू आले गाली. हा
बघा एकेकीच्या हसू आले गाली, बघा एकेकीच्या हसू आले गाली.
समाधान परमेश्वर घोडे, सिव्हिल इंजिनियर, निगडी यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार. अंबुजीनं शिकली आता सुशिक्षित झाली, बघा कसं एकीच्या हसू आलंय गाली. कारण हातात स्कूटी जशी की नटी, हातात स्कूटी जशी की नटी,
हातात स्कूटी जशी की नटी, हातात स्कूटी जशी की नटी, हातात स्कूटी जशी की नटी,
हातात स्कूटी जशी की नटी, भल्या भल्याला देईना सुटी. हा असं साधं काम नाही. हातात स्कूटी जशी की नटी, भल्या भल्याला देईना सुटी, भल्या भल्याला.
भल्या देईना सुटी, भल्या भल्याला देईना सुटी.
झाशीच्या राणी वाणी, झाशीच्या राणी वाणी दिसती जणू झाल झाल झाल. ती झाशीच्या राणी वाणी दिसती कशी झाल. कारण अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल. आणि खरंच माझ्या माऊलीने आज पिवळ्या साड्या घातल्या. ज्यांनी ज्यांनी पिवळ्या साड्या घातल्या त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. सर्वांनी वाजवा म्हणलेलं कळतं का? सगळ्यांनी वाजवा टाळ्या. हातात स्कूटी जशी की नटी, भल्या भल्याला द्यायना सुटी, झाशीच्या राणी वाणी दिसती जणू झाल. कारण गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, अगं नवरा तुझा तलवार तू बंदुक्याची ढाल.
गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तो बंदुक्याची धार. गुलाबी साडी नको पिवळी साडी घाल, नवरा तुझा तलवार तो बंदुक्याची धार.